झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलचा संपादक, आपणास उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील देत आहे 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील मोठे दुर्दैव, जिल्ह्यातील 6ही नगरपालिका व 2 नगरपंचायती ठरल्या कुचकामी. स्वच्छतेच्या बाबतीत एकही उतरली नाही मानांकनात, म्हणून ठरल्या गलिच्छ व अस्वच्छ नगरपालिका. आणि येथे मतिमंद मुलीची आरोग्य तपासणी करून कायदेविषयक जागृती केली. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी केले. राज्यभरात 6000 कृषी सोसायट्या स्थापन करण्याची कारवाई करावी, याकरिता कोणाचीही वाट न पाहण्याच्या सूचना केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी नाबार्ड वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात दिल्या कृषी आयुक्तास सूचना. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील बँकेच्या आडमुठेपणा व नाठाळपणा कायम. पीक कर्ज वाटपावर कर्जमाफीची छाया. कर्ज वाटपात लातूर जिल्ह्यातील बँका मात्र आघाडीवर. उस्मानाबाद धाराशिव आठवडी बाजार परिसरात ताजमहाल टाकीज समोर रस्त्यावर दगड पसरून गोंधळ घालणाऱ्या दारुड्यास पोलीस ठाण्यात चोप देऊन केले सरळ. धाराशिव उस्मानाबाद बीड संभाजीनगर चाळीसगाव नियोजित रेल्वे मार्गाचा धुळे सोलापूर मार्गालगत हवाई सर्वे झाला शुक्रवार व शनिवारी. अंतिम रूप धाराशिव उस्मानाबाद बीड संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या संयुक्त बैठकीत 29 जुलै रोजी. शहरातील जुना बस डेपो परिसरात अजमुद्दीन शेख यांच्या घराचे कुलूप तोडून केली धाडसी चोरी. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा झाला दाखल. धाराशिव जिल्ह्यात परांडा येथील IT कंपनीतील कर्मचारी यांनी सुप्रिया खैरे या पत्नीस 20 लाखाची मागणी करून शारीरिक छळ केल्याप्रकरणी परांडा पोलिसात गुन्हा झाला दाखल. दिव्यांग बंधू भगिनींना सरकारने दिली खुशखबर. अर्थसहाय्यात 1,500 रुपयावरून 2,500 रुपये इतके महिन्याला मिळणार अर्थसहाय्य. महाराष्ट्रातील बेरोजगारांना मिळणार 5,000 रुपये भत्ता. बेरोजगार भत्ता योजना 2025 बेरोजगारी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावे लागणार. वर्ग 2 मिळकतीच्या दरासाठी खुशखबर. वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यासाठी 1 कोटी रुपये दंडाची जिल्हाधिकारी स्तरावरच निकाली काढले जाणारी प्रकरणे.
याबाबतचे आदेश झाले जारी. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार SC 37 news Osmanabad हा ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.